नमस्कार, मी सुप्रिया आणि Sonchafa marathmoli chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालक पराठा त्याचबरोबर मुलांसाठी कोणते मुरमुरे चांगले हे आज पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. सकाळच्या नाश्त्यासाठी मी पालक पराठे बनवण्यासाठी या ठिकाणी मी जी पालक आहे ती पाण्यामध्ये उकळून घेणार आहे, म्हणजे अर्धवट शिजवून घेणार आहे. कधीही पालक डायरेक्ट प्युरी करून ती डायरेक्ट कच्ची वापरू नये भाजीसाठी किंवा पराठ्यांसाठी. ही अशा प्रकारे पाण्यामध्ये एक उकळी आल्याच्या नंतरनं पाण्यामध्ये पालक टाकायची, नंतर दोन ते तीन मिनिट पालक शिजवून घ्यायची आणि नंतरनं ती काढून त्याची प्युरी बनवायची आणि कच्चीच पालक कधीही वापरू नये. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण पाकळी टाकून मी याची प्युरी बनवलेली आहे. हवं तर तुम्ही यामध्ये जिरं आणि आल्याचा तुकडा देखील टाकू शकता. आता पीठ घेतलेलं आहे गव्हाचं चाळून मस्त असं आणि त्यामध्ये अर्धा चमचाभर हळद पावडर, एक चमचामध्ये धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि जवळपास पाव चमच्यापेक्षा थोडासा जास्त ओवा हातावर कुस्करून टाकलेला आहे. हवं तर तुम्ही यामध्ये अजून तुम्हाला गरम मसाला वगैरे टाकायचा असेल तर तो देखील टाकू शकता, पण मी माझ्या मुलीसाठी बनवत आहे त्यामुळे मी जास्त कोणतेही मसाले टाकणार नाही. आणि यामध्ये पाव चमचाभर हिंग टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून झालं की यामध्ये जी आपण पालकाची प्युरी बनवलेली आहे ती देखील टाकून घ्यायची आणि याचं पीठ मळून घ्यायचं. रेग्युलर कणिक ज्या पद्धतीने चपातीसाठी मळतो त्याच पद्धतीने याची कणिक मळून घ्यायची आहे. आता कणिक मळवल्या मळून झाल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी थोडंसं तेल किंवा तूप लावून ही जवळपास पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायची आहे. ज्या पद्धतीने रेग्युलर चपातीसाठी आपण कणिक मळतो आणि ती भिजवून ठेवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे आहे. आता याला मी देखील तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप लावल्याच्या नंतर ना मी हे साईडला ठेवून देणार आहे आणि तोपर्यंत मी दुसरं जो स्वयंपाक आहे तो देखील बनवून घेणार आहे. मस्त ही एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. रेग्युलर चपाती देण्यापेक्षा आपण ही पालकाचा पराठा किंवा तुम्ही बीटचा पराठा देखील मुलांना देऊ शकता, कारण पालक ही भाजीमध्ये मुलं खात नाही, त्यामुळे डाल पालक तुम्ही बनवू शकता, जे की मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. कारण पालकाची भाजी मला तर हाटून जी बनवतात गावाकडं तशी आवडते, पण बाकीची घरातल्यांना दुसऱ्यांना कोणाला आवडत नाही, त्यामुळे भाजी बनवणं तर शक्य होत नाही. त्यामुळे मी पालक पराठा आणि डाळ पालक नेहमी बनवत असते, जेणेकरून पालक आपल्या शरीरामध्ये जाईल. मस्त आता याचे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने मी याचे पराठे लाटून घेणार आहेत. फक्त साईज थोडीशी बारीक ठेवणार आहे. मस्त आता याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि चपातीला मी तूपच लावते. डाळीला फोडणी देताना देखील तुपाचीच फोडणी देत असते, त्यामुळे थोडंसं यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. जो चपातीला आपण तेल किंवा तूप लावतो त्याच्यासाठी मी तेल आणि तूप सेपरेट ठेवते ना, तर त्यामध्ये मी थोडंसं तेल देखील टाकते तुपामध्ये. म्हणजे दोन ते तीन चमचे जर तूप असेल तर अर्धा पळी मी तेल यामध्ये टाकते, कारण काय होतं की तूप नंतरनं थोडंसं घट्ट होतं आणि मग ते गरम करून मग पुन्हा चपातीला लावण्यापेक्षा थोडंसं तेल टाकून ठेवलं तर ते व्यवस्थित लावता देखील येतं. आणि अशा पद्धतीने छान मी आता ज्या पद्धतीने चपाती बनवतो त्याच पद्धतीने मी छोट्या साईजचा हा पराठा बनवून घेतलेला आहे. आता तव्यावर थोडंसं तूप लावून घेते, कारण पहिलाच पराठा आहे, तव्याला चिटकू नये. म्हणजे ह्या तव्याला तर चिटकत नाहीच, पण तरी देखील सेफर साईड म्हणून मी थोडंसं तूप लावून घेत असते. आणि मस्त तवा देखील गरम झालेला आहे आणि या तव्यावर दोन्ही साईडनी छान याला तूप लावून खरपूस असा हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मला अजून एक गोष्ट सांगायची की पराठा बनवला का आपण रेग्युलर मुलांना किंवा आपल्या स्वतःला देखील आपण पटकन सॉस देतो आणि सॉसबरोबर आपण हा पराठा खायला सांगतो. पण असं न करता सॉसचं प्रमाण तुम्ही कमी करा, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रिझर्वेटिव्ह आणि काय म्हणतो साखरेचं प्रमाण देखील असतं. त्यामुळे पराठ्याबरोबर जाम किंवा सॉस देण्याऐवजी तुम्ही दही हा देऊ शकता, कारण दही हा खूप छान पदार्थ आहे. मुलांनी दही किंवा आपण देखील दही आपल्या आहारामध्ये समाविष्ट केलंच पाहिजे. उत्तम डायजेशन होण्यासाठी आणि पचन होण्यासाठी दही हे एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. तुम्ही दही हे रेग्युलर खाल्लं पाहिजे. आणि दह्यामध्ये प्री प्रोबायोटिक असतात, जे बायोटिक्स तुमच्या शरीरासाठी किंवा चयापचय क्रियेसाठी खूप फायदेशीर असतात. आता पराठे बनवून झालेले आहे आणि मस्तपैकी आता मी दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. रेग्युलर मी लक्ष्मीची पावलं काढते, जे की मला काढायला खूप आवडतात. आणि मस्त देवपूजा देखील झालेली आहे. कोणाकोणाला देवपूजा करायला आवडते हे कमेंटमध्ये कळून नक्की सांगा. आमच्या घरातली देवपूजा तर मी नेहमीच करते, पण असं म्हणतात की पुरुषांनी देवपूजा केलेली चांगली असते, पण जाऊ द्या, मीच करत असते. आणि त्यानंतर ना मला तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची होती, ते म्हणजे मुरमुरे. आता हे जे तांदळाचे मुरमुरे आहेत ते आपण लहानपणापासूनच खात आलेलो आहोत आणि मी माझ्या मुलीला देखील हेच देत होते, याचा चिवडा देखील बनवून ठेवत होते घरामध्ये. पण त्यानंतर ना डीमार्टमध्ये एकदा किराणा भरायला गेले दोन ते तीन महिन्यापूर्वी, त्या ठिकाणी मला हे बाजरीचे, नाचणीचे आणि ज्वारीचे मुरमुरे पाहायला मिळाले. मला असं उत्सुकता वाटली, अरे बाजरी, नाचणी आणि ज्वारी तर चांगलीच आहे तांदळाच्या मुरमुऱ्यांपेक्षा, म्हणून मी याचं एक एक पॅकेट घेऊन आले होते. पण खरंच सांगते, हे मुरमुरे खूपच छान आहेत. कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, फक्त मला एक गोष्ट शेअर करावीशी वाटली म्हणून ही गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तांदळाच्या मुरमुऱ्यांपेक्षा ह्या तिन्हीचे जे मुरमुरे आहेत ते तुम्ही तुमच्या मुलांना नक्कीच देऊ शकता.
हेल्दी खाणं चांगलंच आहे, अनहेल्दीसुद्धा थोडंफार दिलं पाहिजे मुलांना, नाहीतर काय होतं कधी अचानक तुम्ही अनहेल्दी जर दिलं तर मुलांना त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून थोडंफार अनहेल्दी चालतं, बिस्किट वगैरे देऊ शकतो आपण, पण हे अशा प्रकारचे हेल्दी मुरमुरे देखील तुम्ही देऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून काही क्वेश्चन असतील तर कमेंट जरूर करा.
हाय, नमस्कार.